पार्वती, ए पार्वती, जरा दरवाजा उघड.
या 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 लीला मावशी.
काय ग, इथे विडीचा वास येतोय, कोण ओढते?
मी मी पण तोच विचार करते, पण नंतर मला आठवलं सकाळी मी यांच्यासाठी मशिरी भाजून दिली होती, त्याचा वास अजून दरवळतोय.
हा, मग हरकत नाही. अगं हो, तुझ्यासाठी निरंजन बाबांकडून प्रसादाचा आंबा आणायला सांगितला होता मी तानूला. दे ग. हा एकटीनच खायचा, मूल होण्यासाठी.
अरे वा, का का
कित्येक बायकांना प्रत्यय आलाय.
हो, मग मी नंतरच खाईन म्हणते, आता नको, मी नंतर.
नाही नाही, आत्ताच खा बघू. नाही, माझ्या समोरच खा.
हो, जय निरंजन बाबा.
चल. हा. काय ग, तुझ्या केसांना काय झालंय? आज वेगळेच वाटतायत.
कुठं काय आता बघा.
हा, आता बरोबर आहे. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून मला सगळं चमत्कारिकच दिसतं बघ. ते जाऊ दे, मी तुला एकदा घेऊन जाईन हो निरंजन बाबांकडे.
हो हो,
हा. अगं बाई, माझ्या स्मरणशक्तीला काय झाले तेच कळत नाही.
का का
मी तुला विचारायला आले होते, मी एके ठिकाणी बारशाला जाते, तू येतेस का? तेवढे चार ओळखी होतील तुझ्या.
छे हो, मी कसली येते, आमचे हे आत्ता कामावर येतील आणि आल्या आल्या त्यांना चहा नाही ना दिला सगळं घर डोक्यावर घेतील.
त्याची मर्जी मोडू नकोस हो, नवऱ्याची मर्जी सांभाळणं हे पहिलं काम.
हो ना, हो तर,
ठीक आहे, मी तानूलाच घेऊन जाते. तो आंबा संपो हो सगळा.
हो ना. तुला पाहिजे?
सगळं व्यवस्थित आहे ना? ती साडी नीट करून अरे करतो रे. या परशाने काय गोंधळ करून ठेवला सर? ए घोड्या, तुला काय अक्कल आहे काय? अरे खुशाल तंगड्यावर कोण विड्या ओढतो काय?
ते पण हॉलमध्ये.
अरे कुणी बघितलं म्हणजे मागचं
चुप, घाबरू नका, घरी कुणी नाहीये.
काय झालं? हा?
मावशी गेली बारशाला तानूला बरोबर घेऊन. <laughs> अजिबात नाही, अजिबात नाही.
काय गडबड नाही ना? कुणाला संशय आला नाही ना? ती तानू
अरे तानूची कसली काळजी करतो, मावशीबाईंची खात्री पटली आहे आपण दोघं बायका आहोत ते.
का? म्हणजे आपली बनवा बनवी शंभर टक्के यशस्वी झाली.
नाही.
अरे पण काय झालं?
काय झालं? अरे भर रस्त्यात त्या बळीनं माझ्यावर जबरदस्ती केली.
हा?
हा धनंजय तिथे आला नसता तर काय झालं असतं? माझं सगळं सोंग उघडकी झालं असतं माहितीये.
अरे पण परशा, आम्ही जागा शोधण्याचा प्रयत्न करतोच आहोत ना. अरे एक जागा पण शोधली आम्ही, पण ती आपल्याला झेपण्यासारखी नाही. दीड हजार रुपये भाडा आहे.
अरे बाबा नका वाटेल ते करा, पण इकडनं निष्ठा, नाही तो बळी माझा बळी गेल रे.
ए, बळीला एवढं काय घाबरतोय?
मी त्याला घाबरत नाहीये रे बाबा, पण पुन्हा भर रस्त्यात त्याने पार्वतीचा परशा करण्याचा प्रयत्न केला ना, सगळ्यांना धोका होईल.
अरे मग सिंपल आहे, तू घराबाहेर पडायचं नाही.
हे रोज घराबाहेर पडणारी पार्वती आता घरात कशी असं विचारलं तर?
असं विचारलं तर एक मार्ग आहे.
कोणता?
आई होण्याचा.
चायला काय?
ही आयडिया फर्स्ट क्लास.
नाही नाही, अरे आधी बाई बनवलं तर आता आई बनवताय. अरे कमळीशी लग्न करून बाप व्हायची स्वप्न पाहतोय रे मी.
आधी आई आणि मग बाप.
नाही मला नाही.
अरे तुम्हाला म्हणलं होतास ना की लीलाबाईंनी तुला याच करता प्रसादाचा आंबा खायला घातला होता, त्याचा असा परिणाम असं तिला वाटेल आणि ती भलतीच खुश होईल.
नाही, नाही, नाही,
थोडे दिवस कळ काढ रे.
असं नाही, असं नाही, जागा पाहिजे, राहायचं ना आपल्याला इथं.
Please please please.
ठीक आहे, आता काय कळाच काढायच्या आहेत. आई ग.
मनीषा.
सुधा ये ना. सुषमा आंघोळीला गेलीये, तू ये ना बस.
हो.
सुधा, तुझा भाऊ भेटला होता का ग तुला?
हं? त्याचीच खंत वाटते ग. एवढा जुळा भाऊ पण तोंड सुद्धा बघत नाही. तुला भेटतो वाटतं?
भेटतो अधून मधून.
हम्म, तू त्याला आवडलेली दिसतेस.
कशावरून?
माझा आपला अंदाज खरं ना?
असेलही कदाचित, पण मला तो आवडतो हे मात्र नक्की.
अगं तो गदाडा माझ्याशी बोलत असताना तर मीच मध्ये मध्यस्थी केली असती, म्हणजे पत्रपित्र पोचणं वगैरे.
सुधा, तू किती धोरणी आहेस ग.
हे सांगायला मिठी मारावी लागते, पण मला बाई फार बरं वाटलं, म्हणजे माझ्या भावाला वाटलं असतं ना इतकंच.
चल. काय ग, आज बँकेत जायचं नाही वाटतं तुला?
हम्म. आज दांडी मारली बाई ग बाई.
काय झालं?
मी कुठल्या कामाला इथे आले होते आणि काय बडबडत बसले. अगं तू चिंचणी आवळे आणलेस ना?
हो मग देते.
चार चिंचा दे ना. हं.
सुधा, तुला चिंचा खाव्याशी वाटतात?
हं? नाही ग मला नाही की थोरल्या जाऊ बाई ना.
काय सांगतेस काय तू?
हं.
थांब आत्ता आणून देते. मावशी लवकर इकडे.
हं? हा काय सांगतेस?
खरं.
चल चल. हा
काय लीला मावशी,
अगं बाई, हे काय, तू चक्क विडी ओढतेस?
किती वेळा सांगितलं तुला, कितीही वाटलं तरी विड्या ओढायच्या नाहीत म्हणून.
म्हणजे
डोहाळे लागलेत हो, डोहाळे. गेले दोन दिवस सारखी विड्या सोडते. काय विचित्र डोहाळे म्हणायचे.
काय ग पार्वती?
काय करू बाई, सारखी इच्छा होती विडी ओढायची. मनाला आवर घातला ना तरी सुद्धा सुटत नाही. पूर्वी विडीचं नाव जरी घेतलं ना तरी ओकारी यायची.
हम्म
हो की नाही हो धनी?
कसली अवलाद जन्माला येणार याच्या पोटी काय कळत नाहीये. नशीब विडी प्यायचे डोहाळे लागले, दारू प्यायचे डोहाळे लागले असते तर बहुतेक.
जरा चमत्कारिकच आहे, पण फार काळ नाही टिकायचं हे. काय पार्वती, निरंजन बाबांचा आंबा पावला की नाही? तुला काय झाले हसायला? आज ना उद्या तुझ्यावर सुद्धा ही पाळी येणारच आहे. धनंजय, हिला फार श्रम करू देऊ नकोस हो. काही लागलं सवरलं तर मला सांगायचं. आज मला खूप खूप आनंद झालाय. गेल्या पंचवीस वर्षात या घरात डोहाळे जेवण काही झालं नव्हतं.